व्हरायटीज. तर नमस्कार मंडळी, मी प्राची आणि आपलं स्वागत आहे कृषीधन रोपवाटिका.
इथे खूप मोठ्या प्रमाणात गुलाबांची झाडे आहेत आणि त्यामध्ये आपल्याला खूप कलर्स पाहायला भेटतील. आपल्या घरातील वातावरण एकदम पॉझिटिव्ह राहण्यासाठी इथे खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचे झाडे आहेत, जसं की मनी प्लांट्स, पर्ण आणि हा आहे लकी बांबू. जर का कोणी बिझनेस करत असेल तर त्याने काउंटरवर ठेवावा, नजर वगैरे असे प्रकार होत नाही. शेतीसाठी खूप वेगवेगळ्या प्रकारची रोपे सुद्धा तुम्हाला भेटतील.
हे खूप सुंदर असं अनंताचं फुल आहे आणि याचा सुवास खरंच खूप छान आहे.
आणि इथे खूप छान ॲस्थेटिक प्लांटर्स आहेत, त्यामध्येही खूप व्हरायटी पाहायला भेटणार आहेत.
दिन दिन दिवाळी, गाई म्हैशी ओवाळी, Diwali is festival of light. त्यासाठी इथे खूप वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत दिव्यामध्ये. तिथे आता तुळशीचं लग्न आहे, त्यासाठी इथे खूप छान अशा तुळशीसुद्धा आपल्याला पाहायला भेटत आहेत. खूप छान असे लटकन दिवे आहेत, याच्यातून तुमच्या घराला खूप छान असं ॲस्थेटिक लुक भेटून जाईल.
मोठ्या प्रमाणात व्हरायटीज, रिझनेबल कॉस्टमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी भेटतात. तर वाट कसली बघताय, लगेचच भेट द्या आपल्या कृषीधन रोपवाटिकेत. ॲड्रेस मी इथे मेन्शन करते, तर लगेचच भेट द्या.